मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्या असतो तो मंजूला पोलीस स्टेशनला सोडतो आणि तो तिथून जातो. तर आता मंजू आतमध्ये येते आणि म्हणते की भारती मावशी आत्ताच आल्या का तुम्ही? तर भारती मावशी म्हणतात की हो. तर आता इकडं मम्मी साहेब पण त्या सपनाला प्लॅन सांगत असतात. सपनाला म्हणत असतात की हे बघ सपनी, आता माझा खूप मोठा प्लॅन आहे, तू फक्त ध्यानात राहू दे. आणि सपनाला सगळा प्लॅन सांगत असतात. चित्रकार सवी हा सगळा प्लॅन ऐकते. तर आता ती चित्रकारांना येऊन सांगते की पप्पा पप्पा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. अहो मम्मी दुसरी कुणाची नाही तर मंजू वहिनी त्यांची जमीन विकत घेते, तर आता काय करायचं? तर चित्रकार म्हणतात असं थांबून चालणार नाही आहे मला, मला आता काहीतरी करावं लागेल, आता मी काहीतरी करतो असं म्हणतात. तर आता लगेच चित्रकार म्हणतात सवे चल तू माझ्यासोबत, असं म्हणून ते तिला घेऊन निघतात. तर आता इकडं सत्या तिथे बसलेला असतो. तिथे सत्या खूप टेन्शनमध्ये असतो. बालमा म्हणतो की अरे सत्या कशाला टेन्शन घेतोय तू, टेन्शन घेऊ नकोस ना. अरे कशाला टेन्शन घेतोय तू, काळजी करू नको, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. तर आता लगेच आता सत्या म्हणतो की हो रे सगळं ठीक आहे, पण काय काही गुंड घरी आली होती रे, त्या गुंडांचंच खूप टेन्शन आलं आहे. त्या बांधकाम काम गोराल्याची होती, मला असा डाऊट येतोय, काय करणार, कोण होती काय माहिती ती माणसं. तेवढ्या तिथे आता पंकज येतो आणि पंकज म्हणतो की हे बघ सत्या, ही फाईल घ्यायची आणि हे बघ त्या माणसाचं काम तू करायचं करायचं, मला बाकीचं माहीत नाही, तू लागन तेवढे पैसे फेकीन मी. तर आता सत्या म्हणतो की नाही करणार, तुला काय वाटलं मी असे फुकटचे पैसे खातो, मी असं अजिबात करणार नाही आणि हे पैसे मी घेणार पण नाही आहे, तुला जे काय करायचं ना ते कर तू, मला काय घेणं नाही याच्याशी, मी तरी पण ते पैसे काही घेणार नाही आहे आणि ते काम करणार नाही आहे. सत्या तर पंकज म्हणतो तुला हे करावं लागेल कारण तात्यासाहेबांनी सांगितलेलं आहे त्यामुळं. तर आता पंकज तिथून निघून जातो. सत्या म्हणतो की हा माणूस कोण मला धमकी देऊन जातोय. बलमा आता एक काम करा, तुम्ही त्या माणसाची सगळी कुंडली काढा, कोण आहे काय करतो तो माणूस, सगळी त्याची कुंडली काढून घ्या असं म्हणतो. तर आता तो बलमा ते म्हणतात ठीक आहे, आम्ही तो पण कुंडली काढतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला बसते, येऊन बसते, तर तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता भारती मावशी म्हणतात काय झालं मंजू? तर मंजू म्हणते काही नाही हो भारती मावशी, तेच ना मला खूप टेन्शन आलं आहे अहो, ते नाही का तुम्हाला माहिती का ते सत्याला मारायला गुंड आली होती, तर राजकारणाचं कसं अवघड राहतं ना. तर आता भारती मावशी म्हणतात की अगं मंजू, राजकारणात असं छोटं मोठं होत राहतं, पण आपल्याला सावध राहावं लागतं यापासून असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हो आपण सावध आहे आम्ही, पण काय करणार ना अगं, पण सत्याला खूप त्रास होतोय, मला त्याचंच टेन्शन येतं आहे. म्हणजे लगेच भारती मावशी म्हणतात हो तू त्याची काळजी घेत जा, तू विचार नको करू जास्त असं म्हणते. तर आता लगेच भारती मावशी त्या बोलत असतात, तेवढ्या तिथे आता पप्पा येतात आणि ते म्हणतात की मंजू बाहेर ये ना, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. मंजू म्हणते काय झालं पप्पा? तर ते म्हणतात की बाहेर ये, मला बोलायचं आहे. आणि मंजू बाहेर येते, म्हणते की काय झालं सांगताल का पप्पा मला? तर आता लगेच चित्रकार म्हणतात की हे बघ मंजू, जी माया आहे ना ती माया तुमचं घर विकत घ्यायला निघली आहे ती. अगं ती तुमचं घर विकत घेते आता, काय करशील तू मंजू? तर मंजू म्हणते काय बोलताय, आमचं घर काय घेईन, मला माझ्याशी त्यांचं वाईटपणा असेल तर माझ्याशी हे करतील त्या, त्या आमचं घर कधीच विकत नाही घेणार पप्पा. तर चित्रकार म्हणतात मंजू तू जे समजते ना तसं काही नाही आहे. अगं माया कशी आहे ना तुला अजून माहिती नाही आहे, तुला किती त्रास दिला, तुला मारण्याचा प्रयत्न केला आहे तिने. तर मंजू म्हणते की मला काही करतील त्या, पण आमचं घर वगैरे विकत नाही घेणार, मला माहिती आहे पप्पा. तर आता चित्रकार म्हणतात मंजू अगं तुला माहीत नाही ती काय करू शकते, घर विकत घ्यायला निघली आहे ती. तर ती म्हणते घर कोण विकणार असेल गड्या, घर तर कोणीच विकू नाही शकत आमचं, असं म्हणते. तर आता चित्रकार म्हणतात मंजू सावध राहा थोडंसं. आणि आता तिथून निघून जाते चित्रकार ते. तर आतमध्ये येते मंजू आणि भारती मावशीला म्हणते भारती मावशी मला तर खूप टेन्शन आलं. ते म्हणते की कशाला आले होते इथे हे चित्रकार ते? तर लगेच मंजू म्हणते की अहो ते मला सावध करायला आलते. भारती मावशी सावध म्हणजे? तर ती म्हणते की सावध म्हणजे अहो मम्मी साहेब आमचं घर घ्यायला निघाल्यात ना, त्यामुळं मला ते सावध करायला आले होते. तर आता लगेच नंतर सावध करायला का का तुमचं घर घेत आहेत मम्मी साहेब, ही एक बाई आहे, एक स्त्री असून एका स्त्रीशी असं वागते, तिला काही कसं वाटत नाही असं म्हणते. तर आता इकडं जे सत्या असतो तो सत्या ते परत सत्याला ते फोन येतो बलमान त्यांचा आणि ते पाहायला येतात ते बांधकाम असते तिथं. तर सत्या म्हणतो की या माणसाची तर खूप मोठी हिस्ट्री आहे आणि कुठंच चांगला नाही आहे, ही जागी जमीन पण त्यांनी बळकावलेली आहे असं म्हणतात. तर आता सत्या परत येतो ऑफिसला, ते मंजू फोन करत असते, मंजूचा फोन उचलत नाही तर मंजूला खूप टेन्शन येतं. सत्या म्हणतो वाघमारे माझं काम चालू होतं त्यामुळं नाही उचलला, काळजी करू नका मी ठीक आहे. तर मंजू म्हणते ठीक आहे सत्या. तर आता मंजू इकडे लगेच आता जायला निघते आणि मंजू तिकडे घरी येते. ते ज्या आत्याबाई असतात ते कसं ते खात असतात. तर आता मंजू ते आल्यानंतर आता चित्र ती डीजेला खुणवते, डीजे त्यांना पाठीमागे घेऊन जातो. तर आता लगेच मंजू जी असते ती मंजू ती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते मम्मी आणि जे आमरे तुला मला दोघांना सांगायचे, मग जी आता तुमच्याकडून सही घेणं सही करू नका, कारण तिला तुमची जमीन बळकवायची आहे, त्यामुळं ती हे सगळं करते. तर आता लगेच आमरीन त्या म्हणतात ठीक आहे आम्ही काही नाही करणार, तू काळजी करू नको म्हणजे ते असं म्हणते. तेवढं ते सत्या येतो आणि सत्या आल्यावरती आता तो आत्याला म्हणतो की काय हो आत्याबाई काय चाललंय? तर आता लगेच आत्या म्हणते की काही नाही काही नाही. तर लगेच तो मंजूला घेऊन जायला निघतो, तो घेऊन चाललेला असतो पण तो मध्येच रोडला गाडी थांबवतो आणि मंजू म्हणते काय रे सत्या इथं का गाडी थांबवली आहे? तर सत्या म्हणतो की काय नाही वाघमारे, तुम्ही काय काय टेन्शनमध्ये आहे आणि काय हो काय झालं मला सांगताल का तुम्ही? तर आता मंजू म्हणते की अरे सत्या तुला माहिती आहे का मम्मी साहेब आहे ना आमची राहती जमीन म्हणजेच अमृता आणि आई जे राहतात ना ती जमीन घ्यायला निघाल्यात. अगं अरे त्या विकत घेताय ती जमीन, आता काय करू, ती बळकवतायत. तर आता सत्या म्हणतो की काळजी करू नका, सोडणार नाही या मम्मीला मी. तर बघूया पुढील भागात काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.